अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 18 फेब्रुवारी 2026 रविवारी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीला आपण शंकराची जास्तीत जास्त, महादेवाची जास्तीत जास्त सेवा करायची. आपल्या घरामध्ये नकारात्मकता, वास्तुदोष किंवा घरात वाईट शक्ती, घरात नजरबाधा ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्यामुळे आपल्या घरामध्ये काही ना काही वाईट गोष्टी घडत असतात. समजा वास्तुदोष असेल तर वारंवार घरात पैसा न येणं, पैसा आलेला टिकत नाही आहे, वाद घरामध्ये होणे, घरात नकारात्मकता असेल तर वारंवार घरात काहीतरी घडत असतं. आता नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये बाहेरून येते. कारण कसं असतं, आपल्या घरामध्ये प्रत्येक येणारी व्यक्ती आपल्या घरामध्ये चांगल्याच नजरेने येते असं नाही, किंवा येणारी प्रत्येक व्यक्ती वाईट नजरेने येणारी अशी नाही. कारण आपल्याला माहीत नसतं कोणाची नजर कशी असते. आणि जेव्हा आपण बाहेर जातो त्यावेळेला आपल्याकडे बऱ्याच लोकांनी चांगल्या वाईट नजरेनं बघितलेलं असतं आणि त्यातून आपल्या घरामध्ये वाईट नजर जी असते ती घरामध्ये नकारात्मकता आलेली असते. आणि या नकारात्मकता दूर करण्यासाठी, वाईट शक्ती दूर करण्यासाठी, घरातील वास्तुदोष करण्यासाठी किंवा घरामध्ये नजरबाधा झालेली असते हे दूर करण्यासाठी आपल्याला महाशिवरात्री दिवशी प्रदोषकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातले हे नजरबाधा, वास्तुदोष, नकारात्मकता, नजरबाधा हे सगळं दूर होईल. काय करायचं बघा, 750 वाती आपल्याला या दिवशी प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत प्रज्वलित करायचे. आता 750 वाती करणं आपल्याला शक्य आहे का? नाही. तर ह्या 750 वातीची जुडी म्हणजे असं 750 वाती बांधलेला एक संपूर्ण जुडी गट्टा आपल्याला देवपूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळतं, ते तुम्ही घेऊन यायचं. एखादा मोठा स्टीलचा बाऊल किंवा स्टीलची डिश किंवा मोठी तुमच्याकडे मातीची पंती असेल त्यामध्ये ह्या 750 वाती ठेवायच्या आणि त्यावरती शुद्ध गाईच्या तूप घालायचं. संपूर्ण वाती भिजतील एवढं तूप त्यामध्ये घालायचं. आता तुम्हाला प्रत्येकाला शुद्ध गाईचं तूप शक्य आहे का? नाही. तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल घातलं तरी चालेल, तेही नसेल तर साधं तेल घाला. फक्त तुमच्या मनातल्या भावना, तुमच्या मनातली श्रद्धा महत्त्वाची आहे. ह्या वाती संपूर्ण भिजवायच्या. पण कसं असतं, तूप जे आहे शुद्ध गाईचं ते जर घातला तर त्याचा आपल्याला लवकर फायदा होतो. आणि त्यानंतर ह्या वाती प्रज्वलित करायच्या. हे कुठं करायचं तर तुम्ही मंदिरात केलं तरी चालेल किंवा तुमच्या घरात महादेवाची पिंड असेल तर त्याच्यासमोर केलं तर चालेल. आता तुमच्या घरात महादेवाची पिंड नाही, तुम्ही सुपारी महादेवाची पिंड म्हणून ठेवा आणि तुम्ही प्रज्वलित करा. कारण घरामध्ये जर हा उपाय केला तर घरातल्या ज्या दोष किंवा नजरबाधा, वाईट शक्ती हे असेल ते सगळं निघून जातं. आता ह्या वाती प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर संस्कृती किंवा मराठीमध्ये जे तुम्हाला येईल ते रुद्र गायत्री मंत्र 11 वेळा, त्यानंतर संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरवाष्टक, शिवकवच स्तोत्र, शिवमहिमान स्तोत्र, द्वादशी ज्योतिर्लिंग स्तोत्र, रामरक्षा, श्रीसूक्त हे सगळं म्हणायचं आहे. तुम्हाला हे सगळं शक्य नसेल तर 108 वेळा ओम नमः शिवाय म्हणायचं. आणि ह्या ज्या प्रज्वलित केलेल्या वाती ज्या आहेत ह्या तुम्ही आता तुम्हाला त्या हातामध्ये धरता येणार आहे का नाही, तर एखादं मोठं ताट घ्यायचं, त्यामध्ये हे प्रज्वलित केलेल्या वाटीमध्ये किंवा डिशमध्ये तुम्ही केलेलं असतं ते त्यामध्ये ठेवायचं आणि संपूर्ण घरामध्ये तुम्ही हे प्रज्वलित केलेल्या वाती आहेत ते फिरवायच्या. त्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता निघून जाईल. टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे तुम्ही बेडरूम, बाल्कनी, मुख्य दरवाजा ह्या सगळीकडे फिरवायचं आणि त्यानंतर तुम्ही परत हे देवघरामध्ये आणून ठेवायचं. आणि त्यानंतर हे ज्यावेळेला शांत होईल त्यावेळेला शांत झाल्यानंतर त्यावरती दूध घालायचं आणि हे शांत करायचं. म्हणजे सगळं जळून झाल्यानंतर ज्यावेळेला असं धूर होतो, काळं पडतं, त्यावेळेला त्यावरती तुम्ही दूध शिंपडायचं आणि शांत करायचं. आणि दुसऱ्या दिवशी ही जी राख आहे वातीची ही तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये तुळस सोडून जिथे तुमचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ही राख टाकायची. अशा पद्धतीनं तुम्हाला महाशिवरात्रीला हा उपाय नक्की करा 750 वातीचा, त्यामुळं नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला हा उपाय फक्त आणि फक्त महाशिवरात्रीला करायचा आहे, त्यानंतर पुढच्या वर्षीशिवाय तुम्हाला हे करता येणार नाही. त्यामुळं नक्की महाशिवरात्रीला हा उपाय करा. मी प्रत्येक वर्षी हा उपाय करते, तुम्हीही नक्की करा आणि मला त्याचा फरक पडलेला आहे, तुम्ही करून बघा. फक्त आपण जे काय करत असतो ते श्रद्धेनं, विश्वासानं आणि मनापासून केलं तर त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. माझे बरेच दिवस गॅप पडून व्हिडिओ मी सांगते, ह्याच्या पाठीमागं म्हणजे असं एक रिझन आहे की माझे एक नातेवाईक जवळचे एक्सपायर झालेले, त्यामुळे मला सारखं त्यांच्या घरी जावं लागायचं. तिथे दिवस दिवसभर अगदी रात्री 10, 10:30पर्यंत थांबायला लागायचं आणि मग मी घरी येऊन व्हिडिओ रात्री करणं शक्य नव्हतं. त्यामुळं माझे बरेच ह्या 15 दिवसात व्हिडिओ गॅप पडलेत. त्यामुळं आता इथून पुढे दररोज कंटिन्यू होतील. व्हिडिओ माझा जो आहे तो मी अगदी मनापासून श्रद्धेनं आणि अगदी खात्रीपूर्वक केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.